उन्हाळा वाळवणातील एक महत्त्वाचा पदार्थ बटाट्याचे वेफर्स. तर हे बटाट्याचे चिप्स ना 5 किलोचे बनवलेत मी, पाहू शकता एक हे पातेलं पूर्ण भरून थोडेसे ताटामध्ये सुद्धा शिल्लक आहेत. तर अगदी पांढरे शुभ्र असे बनले जातात. दिवसभर सुकवलेत आणि आता थोडेसे तळून पाहू. तेल एका बाजूला गरम केले, लगेचच यामध्ये एक थोडासा टाकून पाहू तेल गरम झाले की नाही. तेल गरम झाले, पाहू शकता पापड पांढरा शुभ्र झाला आहे. थोडेसे घालून घेऊ. तर साधारण 1 ते 2 दिवस व्यवस्थित सुकवून घ्यायचे उन्हामध्ये. अगदीच पातळ असतील तर एका दिवसामध्ये पण सुकले जातात, पण थोडेसे 1-2 दिवस सुकवले म्हणजे बरे. आणि पाहू शकता मस्त असे 3 पट असे फुललेत, पांढरे शुभ्र, एक साधा काळा डागसुद्धा नाही, असे पांढरे शुभ्र संपूर्ण बनले गेलेत. तितकेसे कुरकुरीतसुद्धा बनले गेलेत. तर हे असे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्सना बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आज आपण हे बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. तर त्याआधी ना मी सुजाता, सुजाता किचन मेनूजमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर अशा ना साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी सुजाता किचन मेनू जे आपले चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करा. 5 किलोचे हे वेफर्स पाहा ना किती मस्त बनले गेलेत, पांढरे शुभ्र, मस्त तुटला जातो या पापड, कलरसुद्धा अगदी पांढरा शुभ्र असाच बनला गेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बटाट्याचे वेफर्स ना 5 किलोचं बनवले होते मी. तर यासाठी ना हे 5 किलो बटाटे घेतलेत. तर आता वेफरसाठी बटाटा तुम्ही जुना घ्या नवीन घ्या, पण तो कडक हवा. आणि थोडेसे बटाटे घेतले ना मोठ्या साईजचे, म्हणजे थोडेसे मोठा आपला वेफर्स पाडायलासुद्धा मदत होते. बटाटे आणले आणले असे मी पाण्यामध्ये ठेवले होते थोडा वेळ, म्हणजे धुवायला बरं पडतं की माती अशी स्वच्छ करता येते. तर आता या बटाट्याची हवी तर आपण सालं काढून घ्यायची किंवा सालं न काढतासुद्धा स्वच्छ चांगले धुतले म्हणजे असेच आपण याचे चिप्स पाडून घेतले तरीसुद्धा चालेल. पण या ठिकाणी मी थोडीशी सालं काढून घेतली होती आणि लगेचच बटाट्याच्या अशा किसणीवरनं असे किसून घेतले होते. परातीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये किसून घेतले होते आणि असे टपामध्ये ठेवले होते. आता पाणी घालून घ्यायचे टपामध्ये आणि त्यामध्येच टाकायचे. पाण्याच्या बाहेर ठेवले तर ते लगेचच काळे पडतात. तर ही एक खूप महत्त्वाची टिप. आणि खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, असे व्यवस्थित बनवायला हवेत. पाहू शकता हे मस्त बनले गेलेत. जर तुमच्याकडे किसणी खूप थोडी चांगली असेल ना तर अगदी मस्त असे मोठे मोठे पाडता येतात. 4 ते 5 वेळा धुतलेत मी हे पाण्यामध्ये. तर यामधील जे स्टार्च असतं ना ते व्यवस्थित निघून गेलं पाहिजे. आणि पाहू शकता पाणी अगदी असं क्लीन झालं आहे. आता महत्त्वाची ट्रिक अशी की तुरटी घेतली. आता ही तुरटी ना छोटे 2 तुकडे घेतलेत 5 किलो बटाट्यासाठी. थोडीशी अशी फिरवून घेऊ या बटाट्यामध्ये पाण्यामध्ये. आता हे बटाट्याचे चिप्स ना बुडतील इतपत पाणी घ्यायचं आहे. हे आपल्याला रात्रभर भिजवून ठेवायचे आहेत. यामध्ये आता हे तुरटीचे छोटे 2 तुकडे असे टाकून ठेवू आणि रात्रभर ठेवून द्यायचे आहेत. यामुळे नक्कीच आपले बटाट्याचे वेफर्स ना पांढरे शुभ्र बनले जातात. मग ते तुम्ही 1 किलोचे बनवा किंवा 10 किलोचे बनवा, बटाटे जे आहेत ना ते 100% पांढरे शुभ्र असेच बनणार. त्यासाठी या 2-3 ट्रिक्स आपल्याला वापरायच्या आहेत. आता हे थोडेसे झाकून ठेवू, सकाळी हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. थोडीशी कॉटनचा कपडा किंवा अशी ओढणी घालून दिली होती मी, तर सकाळी पुन्हा आपल्याला हे धुवायची गरज नाही आहे, असे लगेचच शिजवून घेऊ. तर आता हे रात्रभर पाण्यात ठेवल्यामुळे कडक होतात थोडेसे, पाहू शकता मस्त असे कडक झालेत. आणि हे आता शिजवायला घेऊ. यासाठी ना मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, यामध्ये एक 4 चमचे मीठ घालून घेऊ. आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने 4 चमचे मीठ घेतलं आहे. थोडीशी पाण्याला उकळी आली म्हणजे यामध्ये बटाटे घालून घेऊ. तर हे 5 किलो बटाटे 3 बॅचेसमध्ये मी शिजवले होते. थोडे थोडे घालून शिजवून घ्यायचे. आता तुमच्याजवळ मोठं पातेलं असेल किंवा छोटं असेल तर थोडे थोडे घालून शिजवले तरी चालेल. तर हे बटाटे आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाही आहेत किंवा कच्चेसुद्धा ठेवायचे नाहीत. जर कच्चे राहिले तरीसुद्धा ते काळे पडतील आणि खूप जास्त जरी शिजवले ना तरीसुद्धा चांगले होणार नाहीत. यासाठी म्हणून आपल्याला खूप जास्तसुद्धा शिजवायचे नाही आहेत आणि कच्चेसुद्धा ठेवायचे नाहीत. तर साधारण पाण्याला उकळी फुटली म्हणजे एक 3-4 मिनटामध्ये ते शिजले जातात. आता हे बटाटे आपले शिजले जातात. तोवर आपले जे टपामध्ये बटाटे आहेत ना तर ते असे पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी ठेवले, पाहू शकता. पाण्याच्या वरती असेल तर ते मग काळे पडतात, याची काळजी घ्यायची. असे पाण्यामध्ये बुडतील असेच ठेवायचे. आता पातेल्यामध्ये जे शिजायला ठेवलेत ना ते थोडेसे हलवून घेऊ. थोडीशी उकळी फुटली म्हणजे पटकन असे शिजले जातात. आता पहिल्या वेळेला थोडा वेळ लागतो आपल्याला पाणी वगैरे गरम होऊन उकळायला, पण दुसऱ्या तिसऱ्या बॅचमध्ये ना पटकन होतात ते. आणि पाहू शकता हा बटाटा असा शिजला गेला पाहिजे ना की असा नखाने दाबला ना तर तो दाबला गेला पाहिजे आणि पटकन असा फाटला गेला पाहिजे, पाहू शकता. तर हा खूप जास्त कच्चाही नाही आहे किंवा खूप जास्तसुद्धा शिजला नाही आहे, असा तुटला जातो आहे, पाहू शकता.
आणि खूप जास्त शिजवले म्हणजे ते आपल्याला अगदीच पसरतासुद्धा येणार नाहीत, कपड्यावर इतपतसुद्धा नाही शिजवायचे ते. तरी खूप महत्त्वाची टीप. तर याचं झाले होते तर मी चाळणीवर खाली चाळणीच्या वाटी ठेवली होती आणि 2 चाळणीमध्ये असे काढून घेतलेत. आता हे काढून घेऊ आणि लगेचच दुसरी बॅच जी आहे ना बटाटे चिप्स ते पातेल्यामध्ये घालून घेऊ. आता हे काढून घेतलेले आपण सुकवायला टाकायचे आहेत. आता हे असे काढून पाण्यातून पातेल्यामध्ये आपली दुसरी बॅचसुद्धा घालून घ्यायची. तर साधारण 3 बॅचेसमध्ये होऊन जातात ते, थोडे जास्त मोठं पातेलं असेल तर. आणि हे जे आपण बाजूला काढून घेतले शिजवलेले ते लगेचच सुकायला टाकायचे आहेत. तर उन्हामध्ये सुकवायचे आहेत व्यवस्थित. ऊन दिलं म्हणजे ते अगदी चांगले सुकले जातात आणि पांढरे शुभ्र असेच बनले जातात. तर आता दुसरी तिसरी बॅच पटकन होते, पाणी अगदी उकळी आलेले आहे, गरम झालेलं आहे त्यामुळे. पण बटाटा शिजवताना ही एक महत्त्वाची टीप की ते खूप जास्तसुद्धा शिजवायचे नाहीत आणि कच्चेसुद्धा राहू द्यायचे नाहीत, व्यवस्थित शिजले पाहिजेत. आणि असे साडीवर उन्हात पसरले होते पाहू शकता, असे पातळ पसरले म्हणजे व्यवस्थित वाळले जातात. आता किसणी थोडी व्यवस्थित असेल ना तर मोठे मोठे असे गोल गोल छान पडतात. आणि साधारण एक अर्ध्या तासामध्ये दाखवते मी, पाहू शकता थोडे सुकलेत अर्ध्या तासात आणि संपूर्ण पांढरे शुभ्र असा कलर आला होता. जर बटाटे काळे होणार असतील ना तर लगेचच आपल्याला उन्हात टाकल्यानंतर थोडे सुकले म्हणजे लक्षात येतात. पण आता इथं पाहू शकता मस्त असे पांढरे शुभ्र झालेत ते अर्ध्या पाऊण तासामध्येच. आणि दिवसभर मी सुकवून घेतले ते 5 किलोचे आणि पाहू शकता एक असा टोप आणि थोडे ताटामध्ये काढून घेतलेत. थोडेसे फ्राय करून घेऊ. तर 1 ते 2 दिवस व्यवस्थित सुकवून घ्यायचे आणि आधीमध्ये ना एक 6 महिन्यातून किंवा 7-8 महिन्यातून एखादं ऊन दिलं म्हणजे 1 ते 2 वर्ष मस्त असे टिकतात आपले वेफर्स. आणि अगदी सोपीच अशी रेसिपी आहे, काही 2-3 आपल्या टिप्स वापरून व्यवस्थित बनवले म्हणजे. तेल गरम केलं होतं एका बाजूला आणि एक पापड पाहू घालून थोडा मस्त तेल गरम झाले पाहू शकता. थोडे वेफर्स घातलेत मी आणि पाहू शकता मस्त असे 3 पट इतपत फुलले ते पांढरे शुभ्र. तर तेल गरम होतं तर गॅस कमी केला आणि काढून घेऊ. तर अजून एक दिवस मला सुकवायचे होते त्यासाठी ना थोडेसे असे तळले, ते व्यवस्थित 1-2 दिवस सुकवून मग असे तळले म्हणजे छान होतील. आणि पाहू शकता या ठिकाणी मस्त असे आपले 5 किलोचे बटाटा वेफर्स बनले गेलेत. तर या पद्धतीने ना नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ खाली एक लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सुजाता किचन मेनूज या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हाईपसुद्धा नक्की द्या. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त असे वेफर्स पांढरे शुभ्र बनले गेलेत आणि कुरकुरीत असे बनले गेलेत, मस्त तुटले जातात आणि पातळ असे बनले गेलेत. खूप जास्त जाड पडले तरी जास्त होणार नाहीत याची काळजी घ्यायची आणि असे खुसखुशीत होणार नाहीत यासाठी थोडेसे पातळच पाडायचे छान.
आणि चांगले 4-5 वेळा धुवून रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. सकाळी पुन्हा काही धुवायची गरज नाही, लगेचच पातेल्यामध्ये पाणी गरम करून मीठ घालून शिजवून घ्यायचे. उन्हामध्ये चांगले सुकवल्यानंतर आपले बटाटा वेफर्स तयार. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.